निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता, जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, काय चर्चा झाली?
आता जस्ट आम्ही साहेबांना भेटून इथं आलेलो आहे. आमच्यासोबत घोसाळकर साहेब, आमचे पोलीस इन्स्पेक्टर, आमचे देशमुख साहेब सगळे होते. त्यांनी विनंती केली. जवळजवळ आम्ही बसल्यानंतर त्यांनी आम्हाला एक चांगला रिस्पेक्ट दिला आणि आम्हाला एक विनंती त्यांनी केली. ती विनंती अशी आहे का परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिला तो अधिकार तुम्ही स्वतः हिरवून घेऊ नका. आणि माझी विनंती आहे का हा जो निर्णय तुम्ही बदलायला पाहिजे, माघार घेतला पाहिजे आणि संविधानाच्या माध्यमातून तुम्ही आंदोलन करताच, परंतु हे करत असताना जो बहिष्कार टाकला तो बहिष्कार योग्य नाही मला असं वाटतं, असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांनी दोन तीनदा विनंती केली. एवढ्या हायेस्ट लेवलच्या माणसाने आपल्याला विनंती करून जर, आणि तसं आम्हालाही वाईट वाटलं का आम्ही का बहिष्कार टाकायचा, बरोबर आहे, परंतु आमच्याकडे नाही विरोध होत आहे. परंतु सन्माननीय आम्हाला कलेक्टर साहेबांनी जो विनंती केली त्या विनंतीला मान देऊन आम्ही आज आमच्या लोकांना तुमच्या समक्ष सांगितलं आहे का आपण जो ज्या कामासाठी आपण बहिष्कार टाकणार होतो त्या कामासंदर्भात सन्माननीय कलेक्टर साहेबांनी आम्हाला जो आश्वासन दिलं का इलेक्शन नंतर आम्ही स्वतः लक्ष घालू आणि हा जो तुमचा प्रश्न आहे बुद्धविहाराचा, दोन्ही बुद्धविहाराचा आणि आमच्या वाल्मिकी समाजाच्या घरांचा, हा नक्की प्रश्न आम्ही मार्ग लावू आणि कमिशनर TMC यांना सुद्धा आम्ही पत्र देऊ का यांचा लवकरात लवकर निर्णय लागला पाहिजे आणि यांना न्याय भेटला पाहिजे. आणि हे आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे सर्वांसमक्ष आणि ते आश्वासन आमच्या लोकांसमोर आम्ही सांगितलेलं आहे. आणि आज आम्ही जो बहिष्कार टाकला तो बहिष्कार आम्ही मतदानाचा बहिष्कार तो आम्ही माघार घेत आहे आणि आम्ही उद्याच्या इलेक्शनमध्ये आम्ही मतदान करणार आहोत.
सर, उद्या मतदानाचा दिवस आहे. समाजातील वाल्मिकी समाज असेल, दलित पॅन्थरचे सर्व कार्यकर्ते असतील, यांना काय आवाहन कराल?
मी एकच आवाहन करणार आहे का जेव्हा आम्ही कालपासून आम्ही जी फिल्डिंग लावली होती का आपल्याला बहिष्कार टाकायचा आहे, तो मॅसेज पण गेला, परंतु आम्ही परत मी आवाहन करणार आहे, तुमच्याही माध्यमातून आवाहन करत आहे का जो आपण बहिष्कार टाकण्याचा जो निर्णय घेतला मतदानावर, तो निर्णय मागं घेत आहोत. मागं घेतल्यानंतर आपल्याला उद्या सर्वांना आपल्याला इलेक्शनला जायचं आहे आणि मतदान करायचं आहे. जो तुमचा आवडीचा उमेदवार असेल, प्रतिनिधी असेल, त्याला मतदान करा आणि मतदानाचा हक्क बजावा. हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हक्क आपण बजावा.